वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्मान्य बापूसाहेब पठारे यांच्या हस्ते राजरत्न बुद्ध विहाराचं लोकार्पण होत आहे. मी आमदार साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन आपला सन्मान देखील स्वीकारावा. राजरत्न बुद्ध विहाराचे लोकार्पण वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार बापूसाहेब पठारे यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्याच हस्ते त्याचबरोबर त्यांच्याच हस्ते राजरत्न ग्रंथालयाचं देखील उद्घाटन या ठिकाणी होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सन्मान्य शहराचे उपाध्यक्ष महिपाल भाऊ वाघमारे यांचे देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी भाऊंचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर माजी नगरसेवक भैयासाहेब जाधव ज्यांच्या कार्यकाळामध्ये हे बुद्धविहार उभं झालं त्यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. मी राजरत्न बुद्धविहाराच्या सर्व सन्माननीय सभासदांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आमदार साहेबांचा सत्कार करावा. त्याचबरोबर नगरसेवक.